स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदाच्या निवडणुका पुढील महिन्यामध्ये होत आहेत. काय वाटतं, महाविकास आघाडीच्या जागा जास्त येतील का महाविकास महायुतीच्या जागा जास्त येतील?
महाविकास आघाडीच्याच.
अच्छा. अ, अ, balasaheb thorat यांच्या माध्यमातून तुमच्या तालुक्यामध्ये एक मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध असताना त्यांचा पराभव झाला, याच्या पाठीमागची कारणं काय असू शकतात असं तुम्हाला वाटतं?
ते आपल्याला एवढं नाही सांगता येणार.
बरं, काय वाटतं balasaheb thorat काय अ, यांच्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, साहेब एक नंबर माणूस आहे.
अच्छा,
साहेबांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे, त्याच्यामुळं काय त्यांच्या क- बघायचा दृष्टिकोन लोकांचा काय आता त्याच्या या निवड निवडणुकीला कळन.
बरं. पण अ, काय वाटतं तुम्हाला, साहेबांच्या माध्यमातून तुमच्या संगमनेर तालुक्याचा विकास झाला का?
भरपूर झाला आहे, पण तो लोकांना दिसत नाही.
हां, काय काय केलं साहेबांनी?
साहेबांनी सगळंच, आता साहेबांचा सहकार सगळ्यात मोठा आहे.
अच्छा, बरोबर.
सहकाराचा विकास म्हणजे सहकारापासूनच विकास घडला आहे.
हां,
त्याच्यानंतर संगमनेरमध्ये ज्या विकास कामांचे सगळा विकास म्हणजे आता आपलं बस स्टँड पहा तुम्ही, सहकारमध्ये डेऱ्या, आपल्या खाजगी कारखाना, म्हणजे सगळा विकासच विकास आहे.
बरोबर. हां, तुमच्या तालुक्यामध्ये युवकांना नोकऱ्या द्यायचं बी काम किंवा नोकऱ्या उपलब्ध करायचं काम बी साहेबांच्या माध्यमातून झालं.
भरपूर झाले.
अ,
तरुणी असो तरुणी दोन्ही वर्ग साहेबांनी समान धरेले.
पराभव करण्यासाठी वरूनच अ, मोठं मॅनेजमेंट लावण्यात असं वा वाटतंय लोक, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
हो, आम्हाला पण तेच वाटतंय, कारण साहेबांचा पराभव होणं म्हणजे होणंच नाही बघ, असं शक्यच नव्हतं असं.
चाळीस वर्षामध्ये साहेबांच्या माध्यमातून तुमच्या तालुक्यामध्ये नवयुवक अ, जे युवक आहेत त्यांना नोकऱ्यांसाठी प्रयत्न केले गेले का?
हो, साहेबांनी भरपूर प्रयत्न केले साहेबांनी, दिले पण त्यांना, म्हणजे नोकऱ्या पण दिल्यात युवकांना.
अच्छा, नोक नोकऱ्या अं, ज्या बँक्स असतील, दूध संघ असतील किंवा सार्वजनिक खाते जे काही डिपार्टमेंट असतील त्याच्यामध्ये सर्व गोष्टी साहेबांनी केल्या.
बँका दूध. हो, केलं आहे केलं आहे. सहकारातून पण भरपूर नोकऱ्या दिल्या संगमनेर तालुक्यात.
आपल्याबरोबर अ, दुस अ, युवक आहेत, अ, मतदार राजा आहेत. अ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. अ, काय वाटतं तुम्हाला, अ, महाविकास आघाडीच्या जागा जास्त येतील की महायुतीच्या जागा जास्त येतील?
महाविकास आघाडीचे.
माजी आमदार आहेत, त्यांच्याबद्दल सामान्य नागरिक म्हणून तुमचं काय मत आहे?
<laughs> साहेबांबद्दल काय बोलायचं, ते साहेब लय मोठे, त्यांच्या का शब्द अपुरे आहेत साहेबांप्रती बोलायला आम्हाला.
पण एक एक सामान्य नागरिक म्हणून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो तर आपली कामं होतात का?
हो, शंभर टक्के. असा एकही माणूस नाही का त्याचं साहेबांनी काम केलं नाही. फार विरोधकाचं सुद्धा साहेबांनी विरोधकांची सुद्धा कामं केलीत.
आणि सामान्य नागरिक म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचायला अडचणी येतात की सहजरित्या आपण त्यांना पोहोचू?
सहजरित्या जाता येतं. तो गैर गैरसमज आहे तुमचा, मीडियानी पसरवलेला तो गैरसमज आहे. साहेबांना एवढा एवढा पोरगा जाऊ द्या, साहेबांपर्यंत जाता येतं, हा माझा अनुभव.
आता तुमची मुलं या ठिकाणी शिकतायत, तर त्यांना शिक्षणाची व्यवस्थित सोय आहे का?
हो हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
शिक्षणासाठी संगमनेरच्या बाहेर जायची गरज नाही.
हो हो, काहीच गरज नाही. अमृतवाहिनीसारखं कॉलेज आहे, त्याच्यानंतर अं, सह्याद्रीसारखं कॉलेज आहे अकरावी बारावीचं. प्रत्येक गावामध्ये आज तुम्ही प्रत्येक गावात हिंडा, पाचवी ते दहावी हायस्कूल आहे. मग ते कोणामुळं झालं? साहेबांमुळेच झालं ना. त्या परवानग्या कोणी आणल्या? आदरणीय आमदार thorat साहेबांनीच आणल्या ना. मग चाळीस वर्षात काहीच नाही झालं का? तुम्ही ज्या रस्त्यानं आले ना, तो रस्ता जर चाळीस वर्षात केलाच नसता तुम्ही इथं कसे आले असते? हा विषय आहे ना.
आणि अ, इकडं जो पाणी आज शेतकरी वापरत आहेत, त्या पाण्याची व्यवस्था खऱ्या अर्थाने कोणी केली?
हां, आदरणीय नामदार बाळासाहेब thorat साहेबांनी.
त्यांच्याच टायमामध्ये हा पाणी आलं.
हो होय होय आलं. म्हणजे साहेब मी तुम्हाला सांगतो, अकरा सात शहात्तरला खताळ पाटलांनी जो तीस टक्के पाणी उचलायचा कायदा केला, अकरा सात शहात्तर ही तारीख ध्यानात घ्या, तो तीस टक्के पाणी उचलायचा कायदा अबाधित राखण्याचं काम आमच्या thorat साहेबांनी केलं.
बरोबर. मग त्याच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं आणि शेतकऱ्यांच्या कच्च्या मालासाठी बाजारपेठ उपलब्ध झाल्यात.
हो, पाणी मिळालं. झाली ना, झाली ना. मग आपली मार्केट कमिटी, तुमचं सहकार महर्षी भाऊसाहेब thorat सहकारी साखर कारखाना आहे, तुमचं राजहंस दूध संघ आहे, तुमचं म्हणजे आपलं शेतकी संघ आहे.
शेतकी संघ.
शेतकी संघातून आज लोकांना कमी रेटमध्ये औषधे देण्याचं काम शेतकी संघ करतोय.
हे सगळं balasaheb thorat यांच्या माध्यमातून.
हो, बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून. आणि दुसरा एक विषय सांगतो, राज्यात एक नंबरचा शेतकी संघ जर असेल तर आपला sangamner तालुक्याचा शेतकी संघ आहे. आणि सगळ्या सहकाराची कामधेनू शेतकी संघ आहे.